जायचंय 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 बाळा, दादाकडे जायचंय आपल्याला. हा. जाऊ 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 जाऊ. जायचंय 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 जायचंय. चला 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 चला. जायचंय जायचंय दादाकडे बाळा आपल्याला. चल. अरे जायचंय बाळा, या इकडे राहिले. ओ थांबा, ओ थांबा की. अरे काय माणूस आहे गडे. चल, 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 थोडं राहिले. ओ थांबा. चल, चल, चल लवकर. बाळा बस, बाळा बस, बाळा बस. आले आले आले, दादाकडे जायचंय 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 जायचंय. देवाने आपल्याला गाडी आले आले हो, आले आले रे दादा दादा. चल चल, शांत बस, चल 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 चल. आले आले आले, चल हो, हो, दादा हाय. चल, चल, चल. आणि चालवा करू नको, गप गप, चल. चल, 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 आला. गप, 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 गप. आई दादा गप गप बस, गप बस, बरोबर. गप बस, गप. आलाय आलाय, दिसायचंय दादाला. हा.
आबा, तुम्ही इकडे कसं काय? फोन नाही, काय नाही.
अरे काय नाही रे, फोन बी लावायचा बंद झालास, पैसे बी पाठवायचं बंद केलंस तो, गावाकडे बी येईनास. की म्हणला दादाकडे जाऊन येऊ म्हणून आलोय रे, दुसरं काय नाही रे बापू.
आबा, तुम्हाला काय कळतंय बिळतंय का नाही? माझी VIP मित्र आहे, तर मीटिंग चालू आहे आणि तुम्ही इकडे घेऊन आला का इथं?
तुला म्हणलं होतं ना आपला बापू मोठा साहेब झालाय म्हणून.
काय करा तुम्ही, बसा इथं.
चल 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 चल.